Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेवगाव तालुक्यातील गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणुकीचा आरोप करत पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या या प्रकरणामधील फरार आरोपींना अटक करण्यात यावी या मागणीसाठी गुंतवणूकदारांनी आजपासून शेवगाव पोलीस स्टेशन समोर साखळी उपोषण सुरू केलंय. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये साईनाथ कवडे, चंद्रकला कवडे, कल्याण कवडे आणि महेंद्र कवडे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुंतवणूकदारांचा दावा असा आहे की आरोपींनी आमच्याकडनं मोठ्या प्रमाणात पैसे घेतले आणि आमचा विश्वासघात करत ते पसार झालेत. या प्रकरणी गुंतवणूकदारांनी पोलिसांना अनेक वेळा निवेदनं दिली आहेत. त्यांनी आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागले नाहीयेत. त्यामुळे संतापलेल्या गुंतवणूकदारांनी आजपासून शेवगाव पोलीस स्टेशनच्या समोर साखळी उपोषण सुरू केलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदार उपोषणाला बसले आहेत.
मी गणेश माधवराव काळे, रावताळे कुरुडगाव राहणार असून माझे साईनाथ कवडे यांच्याकडे आठ लाख रुपये आहेत. आज देतो उद्या देतो करून असा फरार होऊन गेलेले आहेत. सगळ्या गावातले पैसे जवळजवळ सत्तर टक्के लोकांचे गावातले पैसे घेऊन पळालेला. त्यामुळे याला पोलीस प्रशासनाने त्वरित अटक करावी.
बस फलके
बर.
घरावर कर्ज काढ तेरा लाख अनुलाईन आणलेले साईनाथ कवड्याला, त्याने काढायला लावलं, आम्ही काढीत नव्हतो. आणि आमच्या पोरी बाळतनी झालेल्या आहेत, इथे पोरी रोज हप्ते गावाले घरी येते तर ना आम्हाला घराच्या बाहेर काढेल. आज तीन रोज झाले आम्हाला भाकरीने कोडीत आणि घराच्या बाहेर आम्ही बसून येत लगेच. मग काय करायचं आम्ही आता, कसं करायचं? आमच्या पैसे सोय करा, तेवढे पैसे मिटले का आम्ही काहीच करीत. आणि अनुलाईन आणलेले पैसे आणि एक तर एक दहा लाख आहेत पोरांनी कामधंदा करून मग पोरीचं लग्न करायचंय लिमगावच्या, तिचे सहा लाख आहेत. त्यांनी दगड उचलून लोकांची सिमेंट उचलून दुकानाचे पैसे टाकलेले आहेत, लग्न रहित झाले. पाहुणा असा पाणी गिळीन असं धरणीला पायड्याला. काय करायचं या शायनाथाचं? मग इतकं इतकं फसिलंय त्यांनी. आणि ते म्हणजे कुठून आणले तुम्ही? मग आमचे काही मिळून असे लहान पोराचे आमच्या नावावर टाकले आणि तेरा लाख त्यांनी काढायला लावले, आम्ही काढीत नव्हतो. कोणाला विचारा, आम्ही सडकाच्या खाली मी माणूस उतरून नव्हता दिला आत्ता पोत.
गाव कोणतं आहे?
रताळी कुडगाव, आम्ही फलक्याच्या वाडीची फलकी आहे. काम करून आम्ही मी चाळीस येणे गुंठ्यानी जागा घेतली, पाच गुंठे. कोणी सांगत आम्ही असं कोणाला फसेल नाही का नाही, आम्हाला दुपारा बुरका टाकला.
आणि काय
शेवगाव शेवगाव पोलिसांनी आता काय करायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे?
पैसे त्यांना अटक करायची लगेच, धरून आणून आमचे पैसे द्या, नाही तर अटक करा, काहीतरी करा ना प्रयत्न. हे लग्न कसे करायचे पोरीचे? आणि पाणी गळा ना बरं, हे तुम्हाला माफ करू, पण लोक घरी येतात आमच्या रोज, त्यांना काय करायचं आम्ही? हप्ते रोज वीस हजार महिना भरायचा, पोराच्या हाता पाहायला बक्षे पडली बांधकामाला जाते आणि तेच वरून धमक्या देतो का आमचे गेट तोडले तुम्ही ना, आमच्या फलाना उचलून नेलं. आणि रोज दारूवाले लोक टेम्पो भरून तिथं पत्रेचे टेम्पो शेवगाली तू इथे येतात, त्यांना काही माना ना, कोणी काय आणलं गेट कोणी तो तोडले कोणाला बोलते. पोलिस काय करते, पोलिस पैसे घेते, तिथं गठुडे गठुडे नेऊन टाकायचं ना. आम्ही काय करायचं, आमचं कोणी म्हणणार धरी ना कोणी काही करी.
हा, बस बस बस. अं, नागरे साहेब येऊ राहिले.
बसा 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 तुम्ही.
तुम्ही बसा आता.
दाखल करत नव्हते पोलीस प्रशासन डिपार्टमेंट. आता ज्यांनी गुन्हे वगैरे सगळे दाखल केलेले आहेत, उपोषण केल्याच्या नंतर बऱ्याच लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आता आज जे आम्ही यासाठी बसलेले साईनाथ कवडे हा सगळ्यात मोठा मोरका आहे हा शेअर मार्केटमधला. याच्यावर नुसता गुन्हा दाखल करून याला कधी आणणार प्रशासन, हा आमचा प्रश्न आहे. याला याला कोणत्या कुठला राज राजकीय वरद वरद हस्ता आहे याला, याचा कोणी मोठा आका आहे का, का पोलीस प्रशासनमधला कोणता मोठा आका आहे का, याला कोण मदत करतं याला? हा आमच्या सर्व जे उपोषण करते ना सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे, याला का आणत नाही
तंत्रज्ञान एवढं पुढं गेलं असताना सर.
तंत्रज्ञान? हा, याच्यामध्ये काय झालं, तो आता काय करतो व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती नाही का लोकांना येऊन नाही का धमकवतो. याच्यामध्ये जे याच्यामधलं जे फिर्यादी आहे त्याला ॲडो क्लिप पाठवतो, त्याला धमकवतो, उपोषण केलं तर मी माझं आत्मदहन करीन, काय करीन. अरे बाबा तू इथं ये, तुझं काय आहे ना इथं आल्याच्या नंतर तू सरेंडर कर आणि लोकांचे पैसे देऊन टाक, हीच आमची मागणी आहे. प्रशासनाला परत ही मागणी आहे की आमची त्याच्या जे ज्यांची प्रॉपर्टी आहे त्यांनी घेतलेला आहे, जे जंगम मालमत्ता आहे त्याच्या नावावरची, ती ते ताब्यात घ्यावा त्यांनी आणि त्याचा लिलाव करावा. जे ज्या ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे आर्थिक, त्यांना त्या त्याच्या माध्यमातून त्याला त्या लिलाव झाल्याच्या नंतर ते पैसे परत करावा, ही नम्र विनंती.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.